संभाजीनगर पूर्वमध्ये आपण आहोत आणि मी Kishor Shitole, भारतीय जनता पक्षाचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि प्रदेश प्रवक्ता आहे. आणि आमच्या इथे माननीय अतुल सावे साहेब हे तिसऱ्यांदा आमदारकीसाठी उभे आहेत. दोन्ही वेळेला ते अतिशय चांगल्या मतांनी निवडून आले आणि मंत्री पण झाले आणि त्यामुळे विकासाची गंगा कुठली जात पात धर्म न पाहता त्यांनी ज्या पद्धतीने विकास इथे घडवून आणलेला आहे, अगदी कुठे रस्ता करायचा शिल्लक नाही, कुठे लाईटची व्यवस्थेची गरज नाही, अशा सगळ्या मूलभूत सुविधा देऊन शहराचा विकास करण्यासाठी 52,000 कोटीची गुंतवणूक DMICत आणणारे अतुल सावे साहेब अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने इथे प्रचाराची यंत्रणा राबवलेली आहे. अगदी कामगार वर्गापासून तर उद्योगपतींपर्यंत सगळेजण आपापल्या ठिकाणी काम करणारा हा मतदारसंघ आपण जर बघितलं तर सगळीकडे रचनात्मक पद्धतीने, मग युवा वर्ग जर आपण बघितला तर तोही छत्रपती संभाजीनगर हे नाव ज्या महायुतीच्या सरकारने दिलेलं आहे त्या नावाचा स्वाभिमान घेऊन त्या नावाची जपणूक करण्यासाठी आणि विकासाची दिशा समाजाला देण्यासाठी ही निवडणूक सुरू आहे. आणि अतुल सावे साहेबांना प्रचंड प्रचंड असा प्रतिसाद या मतदारसंघामध्ये मिळतोय आणि भरघोस मतांनी अतुल सावे साहेब निवडून येणार आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय. अतुल सावे साहब
आगे बढ़ो. अतुल सावे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय.